नमस्कार सहकारी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलला हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे सेवानिवृत्त शिक्षक आहेत त्यांना सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांच्या बाबतीत शासनाकडे एक वेगळा निर्णय घेण्यात येणार आहे. काय निर्णय शा-, शासनाकडे घेण्यात येत आहे त्या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ आहे. त्यासाठी आपण आपल्याला व्हिडिओ एकच करा की व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण पाहावा लागेल. चला आता आपण आपल्या व्हिडिओकडे वळूयात. महाराष्ट्रातील जे काही सेवानिवृत्त शिक्षक आहेत त्यांच्यासाठी एक महत्त्वाची बातमी ही समोर आली आहे. राज्यातील जिल्हा परिषद शाळांवर पुन्हा एकदा सेवानिवृत्त शिक्षक यांची नेमणूक ही केली जाणार आहे. या पुन्हा सेवेत येणाऱ्या सेवानिवृत्त शिक्षकांना शासनाच्या माध्यमातून ठराविक मानधन सुद्धा दिले जाणार. खरं तर राज्यातील जिल्हा परिषद शाळांमधील कमी पटसंख्येचा प्रश्न हा खरंच गंभीर होत चालला आहे. मागे कमी पटसंख्या असणाऱ्या शाळा सरकारकडून बंद केल्या जातील आणि त्या शाळेतील विद्यार्थी जवळील शाळेत वर्ग केले जातील अशा काही प्रमाणात चर्चा चालू होत्या. दरम्यान आता कमी पटसंख्या असणाऱ्या शाळांबाबत महत्त्वपूर्ण निर्णय झाला आहे. कमी पटसंख्या असणाऱ्या शाळांबाबत तोडगा काढण्यासाठी शासनाने नुकताच एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. ज्या जिल्हा परिषद शाळांची पटसंख्या दहा व वीस पेक्षा कमी आहे अशा शाळांवर आता कंत्राटी शिक्षकांची नेमणूक करण्यात येणार आहे. ही संपूर्ण कार्यवाही पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार केली जाणार आहे. या निर्णयानुसार संबंधित शाळांमध्ये नियमित शिक्षक उपलब्ध नसल्यास कंत्राटी शिक्षकांची नियुक्ती होणार आहे. विशेष म्हणजे या पदासाठी डी एड बी एड झालेले तरुण शिक्षक न घेता सेवानिवृत्त शिक्षकांनाच प्राधान्य देण्याचे स्पष्ट आदेश शासनाने दिले आहेत. सत्तर वर्षापर्यंत वय असलेले सेवानिवृत्त शिक्षक या नेमणुकीसाठी पात्र असतील. त्यांना दरमहा वीस हजार रुपयाचे मानधन हे देण्यात येणार आहे. शासनाकडून उपलब्ध करण्यात आलेल्या माहितीनुसार दोन हजार तेवीस ते चोवीस या शैक्षणिक वर्षात राज्यातील जिल्हा परिषदांच्या सुमारे अठरा हजार सहाशे शाळांची पटसंख्या ही एक ते वीस दरम्यान होती. मात्र दोन हजार चोवीस ते पंचवीस या शैक्षणिक वर्षातील संच मान्यते-, मान्यतेनुसार ही संख्या वाढून जवळपास पंचवीस हजारपर्यंत पोहोचली आहे. त्यामुळे शिक्षकांची कमतरता अधिक ही तीव्र भासत आहे. पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या संच मान्यता शासन निर्णयानुसार दहा पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांवर किमान एक नियमित शिक्षक आणि वीस पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांवर किमान दोन नियमित शिक्षक अपेक्षित आहेत. पण अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन करूनही नियमित शिक्षक उपलब्ध न झाल्यास त्या ठिकाणी कंत्राटी शिक्षकाची नियुक्ती करण्यात येणार आहे. दरम्यान सध्या जिल्हा परिषद शाळांमध्ये सुमारे चार हजार शिक्षकांची पदे रिक्त असल्याची माहितीही समोर आली आहे. या रिक्त पदांवरही आताही अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन करण्यात येईल. मात्र तरीही गरज भासल्यास कंत्राटी पद्धतीने सेवानिवृत्त शिक्षकांची ही नेमणूक केली जाणार आहे. शासनाच्या या निर्णयामुळे ग्रामीण भागातील शाळांमधील अध्यापन हे पुन्हा एकदा सुरळीत होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. मात्र तरुण प्रशिक्षित शिक्षकांमध्ये या निर्णयाबाबत नाराजी व्यक्त होत असून या धोरणावर पुढील काळात चर्चा होण्याची शक्यता आहे.
आपल्याला व्हिडिओ कसा वाटला कृपया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.